सार्वजनिक बांधकाम विभागाचे तत्कालीन कार्यकारी अभियंता यांच्या कार्यकाळात जिल्ह्यामध्ये झालेल्या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. अभियंत्यांनी आपल्या लाडक्या ठेकेदाराला कामं देऊन कामांमध्ये मलिदा लाटण्याचं काम केलंय. राजकोट येथे शिवरायांचा पुतळा उभारणीचं काम निकृष्ट दर्जाचं झाल्याने अवघ्या काही महिन्यातच शिवरायांचा पुतळा पडला. त्या ठिकाणी पुन्हा नव्याने शिवरायांचा पुतळा उभारण्यात आला. पुतळ्याच्या चबुतऱ्याच्या बाजूचा काही भाग हा खचला आहे. शिवरायांच्या पुतळ्याच्या ठिकाणी होणाऱ्या पडझडीच्या घटनांमुळे आता मालवण व सिंधुदुर्गवासियांची देशामध्ये बदनामी होत आहे. याला पालकमंत्री नितेश राणे व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी जबाबदार आहे. पालकमंत्र्यांनी आपला खासगी ओएसडी म्हणून तत्कालीन कार्यकारी अभियंत्याला ठेवलं आहे. पालकमंत्र्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्याला आपला ओएसडी ठेवणं हे सिंधुदुर्गवासियांचं दुर्दैव आहे, अशी टीका shivsena उबाठा पक्षाचे नेते तथा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केली आहे. येथील संपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उपरकर बोलत होते.
सध्याचा पुतळा जो आहे तो अगदी अव्यवस्थित आणि राम सुतारांनी बनवलेला आहे. त्या पुतळ्याला काही न होता बाजूचा जो एरियामध्ये जे केलेलं सुशोभीकरण, त्या सुशोभीकरणाचे चिरे वगैरे दबले गेले, आतली माती वाहून गेली. ती माती वाहून जाताना तांत्रिकदृष्ट्या त्या तत्कालीन अधिकाऱ्यांनी ते बघणं गरजेचं होतं. ते न बघता घाई गडबडीत करून घेतलं आणि आपल्या ताब्यात तो उपविभाग घेतला, जो सिंधुदुर्ग जिल्हा निर्मितीपासून सावंतवाडीकडे मालवण उपविभाग होता, तो आपल्याकडे घेण्याचं काम आणि याच्यातून पैसे लाटण्याचं काम, मग ते असलेले हॅलिपॅड असू दे किंवा रस्त्याचे सुशोभीकरण असू दे किंवा पंतप्रधानांच्या दौऱ्याचं काम असू दे, यासाठी सर्व घडणी ते शासनाकडून ते करून घेतलं. आणि आता पण आपल्या असलेल्या या पालकमंत्र्याच्या माध्यमातून सर्व आपल्याला हवं ते करून घेत आहे.